नमस्कार. आजचा आपला टॉपिक आहे ऋतुचर्या. ऋतुचर्या म्हणजे काय? तर ऋतूची चर्या म्हणजेच आचरण. प्रत्येक ऋतूमध्ये आहार विहारांचे व नियमांचे पालन करणे म्हणजे ऋतुचर्या होय. रसादींचा उत्कर्ष व वातादी दोषांचा संचय प्रकोप प्रशमन याविषयी योजना व दोषानुसार शरीर कृश करण्याच्या दृष्टीने केला जाणारा विहार याच्याविषयी याच्यामध्ये सांगितले जाते, त्याला ऋतुचर्या म्हणतात. आता आपण पाहणार आहोत ऋतुचर्येचे महत्त्व. नित्य आहारामधून निर्माण होणारी दोषविषमता ही ऋतुचर्येमुळे दूर केली जाते. भिन्न प्रकृतीमध्ये समान प्रभाव हा कालाचा होतो. बाह्य वातावरणामुळे, निसर्गातील बदलणाऱ्या कालाच्या प्रभावामुळे शरीरामध्ये दोष विषमता निर्माण होते, ती ऋतुचर्येमुळे दूर केली जाते. ऋतूंची निर्मिती ही सूर्यचंद्राच्या प्रभावामुळे होते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये मनुष्याचा बलाचा क्षय होतो, याला आदानकाल म्हणतात व सूर्याच्या दक्षिणायामध्ये मनुष्याच्या बलाचा वृद्धी होते, याला विसर्गकाल म्हणतात. ऋतूनुसार दोषांमध्ये चय प्रकोप प्रशम होताना आढळतो. त्या ऋतूत शरीरात दोषांच्या प्रकोपानुसार शोधन कार्य करता येते. शरीरातील दोषांची स्थिती व बाह्य वातावरणातील सततचे होणारे बदल यांचा विरोध टाळून आरोग्य अबाधित राखणे हे ऋतुचर्येचे मुख्य उद्देश आहे. आता आपण पाहणार आहोत वसंत ऋतुचर्या. याच्यामध्ये मार्च, एप्रिल, मे असे तीन महिने येतात व मराठी महिन्यांमध्ये चैत्र आणि वैशाख असे दोन महिने येतात. आता आपण पाहणार आहोत ऋतुलक्षण. वसंत ऋतूमध्ये कषाय रसाचे प्राबल्य असते. दोषावस्था. शिशिर ऋतूमध्ये संचित झालेला कफाचे वसंत ऋतूमध्ये सूर्यकिरणांमुळे विलयन होते व कफ पातळ होतो, त्याला द्रवता प्राप्त होते व कफप्रकोप होऊन तज्जन्य व्याधी निर्माण होतात. कफाचे मुख्य स्थान हे प्राणवाहू स्रोतस असल्यामुळे या काळामध्ये सर्दी, खोकला, दमा, वातज्वर इत्यादी व्याधी निर्माण होतात. तसेच लहान मुलांमध्ये गोवर, कांचण्या हे दिसून येतात. तर वसंत ऋतूमध्ये कोणते शोधन कार्य केले जाते? तर वसंत ऋतूमध्ये कफाचा प्रकोप झालेला असतो, याच्यामुळे वमन हे शोधन कार्य केले जाते व त्याने कफाचे शमन केले जाते व याला वासंतिक वमन अशी संज्ञा दिली आहे. झालेला कफ द्रवित होऊन अग्निमांद्य निर्माण करतो. वसंत ऋतूमध्ये कोणता आहार सेवन करावा? तर वसंत ऋतूमध्ये कटुतिक्त कषाय रसयुक्त व रुक्ष उष्ण असा आहार सेवन करावा. वसंतामध्ये कफप्रकोप व निर्माण झालेले अग्निमांद्य याचा विचार करून लघु आहार म्हणजेच पचण्यास हलका असा आहार सेवन करावा. आहारामध्ये पुरणशाली, यव, कोथूळ, मूग, तूर, हरभरा आणि मसूर यांचे सेवन करावे.
आहारामध्ये भाकरीचे व पोळीचे प्रमाण अधिक असावे व भाताचे प्रमाण हे कमी असावे, कारण भात हा कफ प्रकोप करणारा आहे. सर्वच प्रकारच्या डाळींचा व कडधान्याचा वापर करावा. या ऋतूंमध्ये कारली, वांगी, पडवळ, मुळा, मेथी या भाज्यांचे सेवन करावे. आहारद्रव्ये तयार करतेवेळी लसूण, हिंग, मोहरी, आलं, मिरची, मिरी, दालचिनी या द्रव्यांचा वापर करावा. मध हे कफघ्न असल्यामुळे या ऋतूमध्ये याचा योग्य तो वापर करावा. तसेच या ऋतूमध्ये दूध व ताक हे भरपूर प्रमाणामध्ये घ्यावे, परंतु दही हे अभिसंधी असल्यामुळे वर्ज्य आहे. आहार हा अल्प प्रमाणामध्ये हितकर घ्यावा व पाणी हे उकळून करून थंड करून प्यावे. रसायन याच्यामध्ये मधुसोबत हरितकी याचे सेवन करावे. ऋतूमध्ये योग्य प्रमाणामध्ये धूम्रपान, गंडूष, कवल, नस्य, अंजन, उष्ण जलस्नान व उष्ण जलस्नानानंतर वृक्ष उद्वर्तन करावे. कापर, चंदन, अगरू यांचा लेप करावा व दिवसा अजिबात झोपू नये. वसंत ऋतूमध्ये कोणत्या गोष्टींचा निषेध सांगितलेला आहे? तर मधुर, अम्ल, स्निग्ध, गुरु, शीत पदार्थांना वर्ज्य सांगितलेले आहे. दिवसा झोपण्यास निषेध आहे. तसेच कफकारक व अभिसंधी पदार्थांचे सेवन करू नये.